नमस्कार. आज आपण आपल्याला उन्हाळी सुट्टी आणि त्यानंतर आपलं शैक्षणिक वर्ष कधीपासून सुरू होणार आहेत त्या संदर्भातला हा GR आहे. तुम्ही GR पाहू शकता. हा 18 एप्रिल 2024चा GR आहे. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण संचालक यांनी काढलेले परिपत्रक आहे. चला तर या ठिकाणी आपण पाहूया. विषय: राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू करण्याबाबत. उपरोक्त संदर्भीय परिपत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एक वाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. या ठिकाणी त्यांनी सूचना दिलेल्या आहेत, ते आपण पाहूया कधीपासून आपल्याला सुट्टी लागते. तर राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 2 मे 2024पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहेत. म्हणजे आपल्याला नेहमीप्रमाणे 2 मेपासून सुट्ट्या लागणार आहेत. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. कदाचित काही शाळांमध्ये जर शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास त्यांनी स्थानिक पातळीवर त्यांच्या सुट्ट्या जाहीर करण्यात येऊ शकते. पुढील शैक्षणिक वर्ष सन 2024-25मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा शनिवार दिनांक 15 जून 2024 रोजी सुरू करण्यात याव्यात. म्हणजे विदर्भ वगळता इतर जिल्ह्यामध्ये 15 जून 2024पासून ह्या शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू होणार आहेत. म्हणजे नवीन शैक्षणिक वर्ष त्यांचं 15 जून 2024ला सुरू होणार आहेत, विदर्भ वगळता. तर जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा दिनांक शाळा 30 जून रोजी रविवार येत असल्याने सोमवार दिनांक 1 जुलै 2024पासून सुरू करण्यात याव्यात. म्हणजे विदर्भामध्ये म्हणजे आपल्याकडं 30 जूनला शाळा उघडणार होती, मात्र 30 जूनला रविवार येत असल्यानं 1 जुलै 2024पासून शाळा आपले नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहेत.
वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यताप्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनात आणून द्याव्यात. <clears throat> या तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी माननीय शिक्षण संचालक माननीय शरद गोसावी यांची सही आहेत आणि प्राथमिक शिक्षण अधिकारी आहेत आणि शिक्षण संचालक हे माध्यमिक माननीय संपत सूर्यवंशी यांची सही आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.